सो कधी पण शॉपिंग करताना रोड साईडलाच करा. सो मंडईपासनं सरळ आलात ना तुम्ही, त्या ह्या आजींचा स्टॉल आहे, इथे या नक्की. खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे, तुम्ही बघू शकता. ए जोडी घेतली ना? मी ह्या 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 पंत्या घेतल्यात.
काय झालं?
जय Shri Mahakal, welcome back to another vlog.
सगळे कट केलेले व्हेजिटेबल्स भेटतात. तिथूनच पुढे आलात ना तुम्ही, म्हणजे चिताळेंचं जे आहे ना तिथून पुढे आलात की हे बघा आळूवडी, कोथिंबीर वडी आणि ती आंबट गोड आळूवडी. म्हणजे जे जॉबवाले आहेत ना, घरी जाता जाता रेडीमेड कट केलेली भाजी, रेडीमेड वड्या घ्या, घरी जाऊन तळा, भाजी करा, खा, सिम्पल. भिजवलेलं कडधान्य. ट्राफिक बघा, आणि पुण्यातलं ट्रॅफिक ॲज युजल. मी जितक्या वेळा ॲज युजल माझं फेवरेट अननस, जे मला अतिप्रिय आहे. कशाला आली आहेस पुण्यात?
साडी घ्यायला.
घेतली का? दिवाळी, पहिली दिवाळी शॉपिंग ना? कशी घेतली नको सांगू. कोणी घेतली? मी हसत नाही बाबा, व्हिडिओत खूप विचित्र हसण्याचा आवाज येतो. आणि इकडे भीती आहे ती रोहित कॅफे. सो हे मेट्रो स्टेशनच्या जवळ आहे, मंडई मेट्रो स्टेशनच्या जवळ आहे अगदी. सागरने काय येताना घ्यायचंय, दे मला एक. थांब ना, एक दे ना, माझ्या अंगावर का फोडतोस?
नाही फुटलं.
सो हे सागरने घेतलंय हे असं. अय्या किती छान. थांब जरा. हा कर कर. अशी इथे फोड, इथे इथे. चल चल चल, काही पण करत असते. हे रस्ते हे बघा, माझ्यावरती माझ्यावरती टाकतोय हा. मी पुढे चालती आणि माझ्यावरती टाकतोय हे. ते बघा, लोकांवरती टाकतोय. स्वतः पण मार खाईल, आम्हाला पण बसवेल. गप्पा बस ना.
ट्रॅफिक जिकडे बघाव तिकडे. चला आता मला त्या रस्त्याला क्रॉस करायचंय, सॉरी <laughs> मला रस्ता क्रॉस करायचा आहे, त्या रस्त्याला क्रॉस करायचं काय. चलो, मी अशीच आहे जशी आहे तशी नॅचरल आहे. तर रग्गील सारखं घुसायचं होतं ना मला, त्यामुळे मी कॅमेरा बंद केला, कारण की मला लोक म्हटलं असतील एक तर घुसती तर घुसतीन, कॅमेरा पण ऑन आहे, त्यामुळे. गर्दी बघा गर्दी, काम चालू आहे. तशी पण असतेच, तुम्ही बघितलं लास्ट व्हिडिओमध्ये पण. आईचं इतकं सुंदर मार्केट सजलंय, पण गर्दी तुम्ही बघू शकता. मी दुपारीच आली आहे पण शूटिंग आत्तापासून सुरू केली, कारण की आकाश कंदील बघा आणि गर्दी. हो गाडी.
मला बोली काल बाबा हे पाहिजे ते पाहिजे, म्हणजे काय पाहिजे बाबा सांग. काय आता घ्यावं लागतं. अरे म्हणजे
अशी पण गप्पा मारत बसतो, नुसता टाइमपास करतो. महाराणीत आलोय फायनली समूचे घागरे साडी घेण्यासाठी. तुम्ही बघितलेलंच लास्ट व्लॉगमध्ये समूची शॉपिंग लग्नाची. सो आज ते पिकअप करायला आली मी. घागरा नाही दाखवणार पण पिशवी दाखवेल. सो स्टे ट्यून. आणि ते बघा महाराणी. मग बघ तुझा भाऊ तुझा घागरा घेऊन चाललाय. सागर दाखव पुढून, लय गर्दी आहे. मग बघ कमेंट कर भावासाठी नवरीच्या. हा, आणि तुझ्या वहिनीने तिचं स्वतःच खाऊचं सामान घेतलंय. आहे वहिनी. सो याला म्हणतात भाऊ बहिणीच्या लग्नात असंच कामं करायला लागतात. स्टे ट्यून. पुढून दाखव ना सागर. सो फायनली समूचा घागरा आणि साडी आलेली आहे. नऊवारी तर घेऊन गेली ती. दर्शन घ्या सगळ्यांनी, मनात असलेल्या इच्छा मागून घ्या, तुमच्या सगळ्या इच्छा पुऱ्या हो. गर्दी गर्दी खूप आहे. बॅक साईडला तर बघा दिवाळी.
खोटा घे.
चांगलं आहे ना तो. हो ऐका ना, ते थोडं खोलून दाखवा, खोलून दाखवा.
जरा त्याला काय रोग नाही भरला.
हा हे बघा इतकं सुंदर कलेक्शन आहे.
बरोबर रोग रोग नाही भरला.
तसं नाही हो तुमचं मी ऍडव्हर्टाइजमेंट.
होय, ऐका, माल खंडीभर पडलाय.
हे बघा खूप सुंदर आहे.
पाऊस लागला ना तर हे विकायचं राहील. कस्टमर संग बोलत बसलं तर ह्याला कलर करायचा राहील. चांगल्या मालाला कलर मी करून जायचं, खराब मालाला बिनधास्त घेऊन जायचं.
आणि ते इथे बसून कलर करतायत.
कारण हे पाऊस लागलेला आहे, पाऊस कधी सांगता येत नाही.
जरा न्या.
सो त्या आजीकडे नक्की या शॉपिंग करायला, खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि ह्या तर मी तुम्हाला दाखवल्याच, 24 घेतल्या आणि ती जी खोलून दाखवलेली ना ती पण मी गोंद घेतलेलं. काय ग? गेले 15-20 मिनिटापासून चालतोय आम्ही तो घागरा घेऊन बिचारा. आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. इकडे घागरा आणि बरंच सामान आहे.
कुठून जायचं? राईट लेफ्ट?
सो.
लेफ्ट फिरून जाणार तुम्ही.
काकाला काळा.